Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
खटाव विकास सोसायटीवरील विरोधकांचे आरोप तथ्यहीन, चेअरमन बाळासो व्हनन्नावर. मिरज तालुक्यातील खटाव गावच्या विकास सोसायटीबाबत विरोधकांनी केलेले आरोप पूर्णपणे बिनबुडाचे आणि तथ्यहीन असल्याचे स्पष्टीकरण खटाव विकास सोसायटीचे चेअरमन बाळासो व्हनन्नावर यांनी दिले. याबाबत त्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत स्पष्ट भूमिका मांडली. यावेळी बोलताना व्हनन्नावर म्हणाले की, अनेक वर्ष तोट्यात असलेली खटाव विकास सोसायटी अलीकडील काळात स्थिरावली असून अनेक सभासदांना मोठ्या प्रमाणावर कर्ज वाटप करण्यात आलं आहे. मात्र गेल्या काही काळात कर्जमाफीची अपेक्षा बाळगून अनेक शेतकऱ्यांनी घेतलेली कर्जे परतफेड केली नाहीत. त्यातच अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीसारख्या नैसर्गिक संकटामुळे शेतकऱ्यांची आर्थिक अडचण वाढली. त्यामुळे सोसायटीला आर्थिक तोटा झाला. त्यामुळे यंदा लाभांश वाटप करता आले नाही, असे त्यांनी सांगितले. या परिस्थितीचा गैरफायदा घेत काही विरोधकांनी राजकीय हेतूने गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न सुरू केला असल्याचा आरोप व्हनन्नावर यांनी केलाय. दरम्यान खटावगावचे सरपंच रावसाहेब बेडगे यांनीही चेअरमन व्हनन्नावर यांना पाठिंबा देत म्हटलं की, शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड न केल्याच्या ठिकाणी अनेकदा बाळासो व्हनन्नावर यांनी स्वतःच्या खिशातून लाखो रुपये देऊन सोसायटीला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. मी स्वतः याचा साक्षीदार आहे, असे सांगितले. यापुढे बोलताना म्हणाले की, प्रत्येक सभासदाला नियमानुसार सदस्यत्व देण्याची प्रक्रिया पारदर्शकपणे सुरू आहे, असे बेडगे यांनी यावेळी सांगितले.
खटाव विकास सोसायटी गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून खटावात सलग कर्ज पुरवठा करत असतोय आणि कायमचं संस्था तोट्यात असून सुद्धा ह्या चार पाच वर्षामध्ये म्हैसाळचं पाणी आल्यानंतर गेल्या वेळी आपण साधारणतः पन्नास लाख रुपये नफा झालता. त्याच्यामध्ये आपण नव्वद टक्के सदस्यांना सभासदांना डिव्हिडंड वापर वाटप केलं आहे आणि भेटवस्तू सुद्धा दिलो आहे. आणि परत ह्या वर्षी शासनाच्या कर्जमाफी धोरणामुळे व शेतकऱ्यांच्या अ, अवेळी पावसामुळे नुकसान झाल्यामुळे शेतकरी अ, क- हे भरू शकले नाहीत. त्यामुळे स सदर संस्था एकतीस मार्चला साधारणतः पस्तीस हजार ढोबळ तोटा दिसतोय.
पस्तीस लाख आहे ते व्यवस्थित करून घेत असतो. पस्तीस लाख तोटा दिसतोय आणि सदर जर संस्थेने वाटप केलेले सर्व कर्ज जर लोकांनी भरले तर साधारणतः ऐंशी ते नव्वद लाख रुपये नफा आज रोजी होतोय. पण या अवेळी पावसामुळे किंवा शासनाच्या धोरणामुळे हे <clears throat> लोक शेतकरी संस्था संस्थेत येऊन पैसे भरण्यास तयार नाहीत. आणि सलग आपण संस्थेमध्ये साधारणतः आता सोळाशे सहा सभासद असून जे लोक संस्थेत येतात त्या लोकांचं प्रत्यक्षदर्शी सही करून प्रत्येकांचं आपण सभासद करून घेतलेलं आहोत. आणि सदर संस्था हा चार पाच कोटीचा संस्था असून आज बारा कोटीचा वाटप झालेला संस्था आहे. आणि ह्या पुढं काही लोकांनी संस्थेला काहीतरी बदनाम करण्याचा प्रयत्न करतात, ते सगळं चुकीचं असून प्रत्यक्षदर्शी कोण आले त्यांचं सगळं सभासद करून त्यांना कर्ज वाटप करण्यात आलेलं आहे.
मी लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे खटाव व संचालक विकास सोसायटी खटाव. खटाव संस्था सोसायटी हे पंच्याहत्तर वर्ष झालं स्थापन झालेलं असून खटाव संस्था हे साडेतीन कोटीचं संस्था होतं. चेअरमन साहेब व संचालक यांनी जवळजवळ तेरा कोटी रुपये आज रोजी वाटप गावात केलेलं आहे. कुणाचाही कर्ज इथं तटवलं जात नाही आणि कोणाला म्हणजे सर्वसामान्य लोकांना कोणालाही इथं त्रास दिला जात नाही. काही लोक जे आरोप करत असतात ते संस्थेचं गावचं बदनामी करू नये. इथं ज्यांची जे कोणाला कर्ज पाहिजे असेल, ज्यांचे पिकं असतील ते बघून सगळ्यांना कर्ज वाटप संस्था चेअरमन संचालक मंडळ हे करत असते आणि चुकीचा आरोप करून संस्थेचं गावचं बदनामी करू नये. तसेच हे संस्था पंच्याहत्तर वर्ष झालं स्थापन झालेलं असून पंच्याहत्तर वर्षातच गेल्या वर्षीच जवळजवळ पन्नास लाख रुपये संस्था नफ्यात आणलं संचालक मंडळ चेअरमन यांनी प्रयत्न करून आणि सगळ्यांना नऊ टक्के डिव्हिडंड वाटलं, भेटवस्तू दिल्या जे रेग्युलर सभासद आहेत त्यांना. तसेच यावर्षी लोकांनी अवकाळी पाऊस, शासनाच्या कर्जमाफीच्या धोरणामुळं लोक कर्ज भरली नाहीत, त्यामुळं संस्था जवळजवळ पस्तीस लाख रुपये तोट्यात आहे. आज रोजी सर्व जर सभासद सभासदांनी जर कर्ज जर भरलं संस्थेचं जवळजवळ ऐंशी लाख रुपये संस्था हे नफ्यात येऊ शकते. आणि पूर्वी हे संस्था व्यास तपावतीमध्ये होतं. संचालक मंडळ चेअरमन यांनी स्वतःचे पदरचे पैसे घालून, मी त्याला साक्षीदार आहे, तीस तीस चाळीस चाळीस लाख रुपये इथं संस्थेत आणून ठेवून लोकांच्या कर्ज भरून काढलं आणि लोकांना म्हणजे एवढं मोठं मदत गावच्या सभासदांना चेअरमन साहेब संस्थेनं मदत केलेलं आहे. आणि काही लोक जे करतात ते चुकीचं आहे आणि इथनं पुढं संस्थेचं गावचं बदनामी करू नये एवढंच मी या निमित्तानं सांगू इच्छितो. हास्यास्पद आरोप जे करत असतात संचालक मंडळांना गावाला माहीत आहे, कर्ज भरू नका म्हणून आम्ही कोणाला आम्ही संचालक मंडळ किंवा चेअरमन हे कोणाला सांगू शकत नाही. आमची स्वतःची कर्ज रेग्युलर आहेत आणि लोकांना आम्ही कर्ज भरू नका म्हणून हास्यास्पद आरोप करून काही लोक निवडणुका डोळ्यापुढे समोर ठेवून हे जे उद्योग करत असत्या करायला लागल्यात, पंचायत समिती जिल्हा परिषद उद्योग प्रसिद्धीसाठी हे उद्योग करू नये त्यांनी आणि संस्थेचं गावचं बदनाम करू नये. जे असेल ते चेअरमन साहेबांना संचालकाला भेटून त्यांचं त्यांनी कामं करून घ्यावं, एवढंच या निमित्तानं मी सांगू इच्छितो.
ग्राम सर्व सेवा सहकार सोसायटीचा सचिव श्री संजय रायगोंडा पाटील. अ, माझ्यावर काही अ, सभासदांनी सभासद करून घेत नाहीत अशी अ, म्हणजे तक्रार केलेली आहे. परंतु मी जे अर्ज येतात, जे प्रत्यक्ष येऊन सह्या करतात, त्यांचा अर्ज मी कमिटी पुढे ठेवून सदर लोकांना सभासद करून घेतलेला आहे. कोणत्याही प्रकारची कोणालाही म्हणजे अडवणूक केलेली नाही, कर्जाला अडवणूक केली नाही. माझ्यावर खोटी तक्रार करून मला बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं होऊ नये. ती ही आपलीच लोक आहेत, त्यांनी येऊन संस्थेमध्ये भेटावे, त्यांची कामं करून घ्यावे. आम्ही सदैव त्यांच्यासाठी, त्यांची कामं करण्यासाठी सदैव तयार आहे. एवढीच या निमित्ताने मी त्यांना विनंती करतो.